तर हॅलो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि फायनली आपण लांब प्रवास करून रायगडावरती पोहोचलेलो आहे. तर रायगडावर जाण्यासाठी तीन मार्ग आहे, एक रोपवे, एक चित्त दरवाजा आणि एक ना नाणे दरवाजा. तर आपण जाणार आहे चित्त दरवाजाने. तर तुम्हाला संपूर्ण किल्ल्याची माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊया पुढे. चला. तर मित्रांनो,
गड चढू लागले की एक बुरुजाचे ठिकाण दिसते. या बुरुजाचे उपयोग शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी होत असे. बुरुजा शेजारी एक दरवाजा होता, त्यास चित्ता दरवाजा असे म्हणत. पण आता हा दरवाजा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. चला तर पुढे जाऊया.
तर मित्रांनो, तुम्हाला जर वरती चढण्यासाठी काठ्या वगैरे लाठी वगैरे लागत असेल तर तुम्ही इथनं घेऊ शकता, म्हणजे आपल्याला काय गरज नाही. चला पुढे जाऊया. ही प्राईस तीस रुपयाला का? तीस रुपयाला.
किल्ले रायगड हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रींच्या पर्वतरांगात असून समुद्र सपाटीपासून सुमारे आठशे वीस मीटर म्हणजे दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये रायगडाची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी राजांनी रायगडाचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात रायगडाला आपल्या राज्याची राजधानी बनवली. शिवराज्य अभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग आहे. महाराजांचा राज्य अभिषेक म्हणजे महाराष्ट्राचाच नव्हे तर भारताचा इतिहासातील एक लक्षणीय घटना आहे. एकोणावीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्य अभिषेकाच्या विधीपूर्वी महाराजांनी प्रतापगडच्या भवानी मातेचे दर्शन घेतले. तीन मन सोन्याचे म्हणजेच छप्पन्न हजार किमतीचे छत्र देवी देवीला अर्पण केले. गडांवरील राज्यसभेत सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर शनिवारी या दिवशी राज्य अभिषेक साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे राज्य अभिषेक निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते पार पडला.
हॅलो मित्रांनो, आपण फायनली महादरवाजासमोर पोहोचलेलो आहे आणि ह्या दरवाजाची निर्मिती गोमुख पद्धतीने केली आहे, कारण की पूर्वी जे हल्ले व्हायचे लाकडी ओंडक्याने किंवा मोठं लाकूड असायचे त्याने दरवाजे तोडायचे, तर ते हल्ले होऊ नये म्हणून महाराजांनी अशा.
महादरवाजा. तर मित्रांनो, पूर्वी दरवाजा तोडण्यासाठी मोठी लाकूड असायची, त्याला ओंडके असे म्हणतात. शत्रूने असे हल्ले करू नये म्हणून महाराजांनी गोमुख पद्धतीने महादरवाजाचे निर्माण केले होते.
तर मित्रांनो, महादरवाजातून थोडं पुढे आले की आपल्याला शिवकालीन तोफा पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, आपण आलो आहे आता हत्ती तलावापाशी.
महादरवाजातून थोड्याच पुढे आल्यावर जो तलाव दिसतो तो हत्ती तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य अभिषेकासाठी जे हत्ती लहान असताना महाराजांनी रायगडावर आणून ठेवले होते, त्यांना पाणी पिण्यासाठी व आंघोळ करण्यासाठी या तलावाची निर्मिती केली होती. चला तर पुढे जाऊया. तलावापासून थोडं पुढे आले की शिरकाई माताचे मंदिर आपल्याला बघायला मिळते. शिरकाई माता ही रायगडावरील मुख्य देवता आहे. चला तर पुढे जाऊया.
हा हत्तीखाना आहे, जे दोन हत्ती आपण ते तलावातली गोष्ट केली होती, तर ते दोन हत्ती इथे ठेवण्यात येत असे. तर त्यांना असा मोठा महल महाराजांनी तयार करून दिलेला होता, तर तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, हा आहे हत्तीखाना. म्हणजे जे महाराजांनी हत्ती आणलेले होते त्यांना राहण्यासाठी हे हत्तीखाना बांधण्यात आला होता.
चला आता पुढे जाऊया.
थोडा आणखी पुढे आलं की आपल्याला एक मोठे मैदान परिसर दिसतो. तिथे महाराजांची एक भली मोठी प्रतिमा आहे, ज्या मैदानात महाराज मावळे आणि प्रजा सर्व सण साजरे करत असत.
सिंहासनाच्या समोर जे भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. चला तर पुढे जाऊया. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जिथे झाला तीच ही राजसभा. राजसभा दोनशे वीस फूट लांब व एकशे चोवीस फूट रुंद आहे. येथेच पूर्वेकडे तोंड केलेले सिंहासनाची जागा आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे हेच सिंहासन होते.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे महाराजांच्या राजवाड्यात. तर चला बघूया राजवाडा.
तर मित्रांनो, हीच ती जागा, हाच तो राजवाडा जिथे आपले शिवाजी महाराज वास्तव्य करत होते. छत्रपती शिवाजी महाराज भरपूर काळ इथे राहिले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली महाराज रयतेला सोडून गेले. याच ठिकाणी आपल्या महाराजांनी आपला देह ठेवला. चला तर पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण बघूया राणीवासा, म्हणजे महाराजांच्या ज्या पत्नी होत्या, राणी होत्या, त्यांचे महल. तर इथे सहा राण्यांचे महल आहे. तर तुम्ही विचार करत असणार की महाराजांना आठ पत्नी होत्या तर सहा राण्यांचे महल का? महाराजांच्या पहिल्या पत्नी सईबाई हे संभाजी राज राजे लहान असताना त्यांचे निधन झाले व दुसऱ्या पत्नी पुतळाबाई राणीसाहेब हे रायगडाच्या पायथ्याशी असलेले पाचाळ गावात माता जिजाऊ यांच्या सेवेसाठी त्यांच्या सोबत होत्या.
मित्रांनो, हा आहे पालखी दरवाजा. महाराजांना राणीवासाकडे यायचे असेल तर महाराज याच दरवाजातून आत येत असे. मित्रांनो, रायगडावर असलेले हे धान्याचे कोठार आहे. मित्रांनो, येथे आता लोखंडी जाळी लावण्यात आले आहे, कारण कोणी पडू नये, कोणाला काय हानी होऊ नये म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात येथे धान्य साठवून ठेवण्यात येत होते. नंतर पेशव्यांचे राज्य आले, ते या कोठाराचा वापर कैदी ठेवण्यासाठी करत होते. मित्रांनो, तुम्ही जर किल्ल्यावर आले, जर तुम्हाला कळत नसेल तर कुठे जायचे, काय बघायचे, तर तुम्ही गाईड सुद्धा करू शकता. किल्ल्यावर भरपूर असे गाईड आहेत, ते तुम्हाला संपूर्ण किल्ल्याची संपूर्णपणे माहिती देतील.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहे शिवकालीन बाजारपेठमध्ये. तर लोक कसे बाजार करायचे ते तुम्हाला मी आज पूर्ण दाखवणार आहे. तर चला बघूया शिवकालीन बाजार.
ही आहे शिवकालीन बाजारपेठ. इथे सर्व काही मिळायचे. आधीच्या काळात घोड्यावर बसून बाजार करायचे, म्हणून बाजारपेठेतील दुकानांची रचना उंच जागेवर करण्यात आली होती. त्यांच्याकडे घोडे नाही, त्यांना वर चढण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था पण केली गेली होती. तर चला पुढे जाऊ.
मित्रांनो, तुम्हाला हे बघून असं वाटत असेल की इथे मस्जिद का आहे, तर ही मस्जिद नसून जगदीश्वराचे मंदिर आहे.
तर हॅलो मित्रांनो, आता आपण आलो आहे जगदीश्वर मंदिराकडे. तर चला जगदीश्वर मंदिराची माहिती जाणून घेऊया.
मित्रांनो, आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन होते. मंदिरात जाण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण भरपूर शिवभक्त रायगडावर आलेले असतात. आत गेल्यावर आपल्याला बजरंगबलीची एक सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. त्यानंतर आपल्याला महादेवाचे दर्शन होते. स्वतः आपल्या महाराजांनी येथे महादेव शिवलिंगाची स्थापना केली होती. आता आपण मंदिराच्या बाहेर पडूया. तर आता आपण जाऊया महाराजांच्या समाधीकडे. तर आता आपण जिथनं आत आलो तिथे एक पहिल्या पायरीच्या दगडावर हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरले आहे. हिरोजी इंदुलकर यांचे रायगड किल्ले बनवण्याकरिता मोठे योगदान आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे उल्लेख महाराजांनी त्या दगडावर केलेले आहे. दरवाजातून आत आल्यावर आपल्याला महाराजांची समाधी दिसते. महाराजांचे अंतिम संस्कार याच ठिकाणी करण्यात आले होते. ज्या ठिकाणी महाराजांचे अंतिम संस्कार करण्यात आले त्याच ठिकाणी महाराजांची समाधी बनवण्यात आली आहे.
महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. इतिहासात असे म्हटले जाते की जेव्हा शिवाजी महाराजांचे अंतिम संस्कार चालू होते तेव्हा शिवाजी महाराजांच्या वाघ्या नावाच्या कुत्र्याने त्या आगीत उडी मारली. चला तर पुढे जाऊया.
मित्रांनो, आपण टकमक कड्याकडे पोहोचलो आहे आणि तुम्हाला टकमक कड्याबद्दल थोडीशी माहिती देतो. अं, जे र- अं, स्वराज्याचे गद्दार होते, गुन्हेगार होते, त्यांना असं म्हटलं जातं की इथनं खाली फेकण्यात येत असे, त्यांना शिक्षा म्हणून ही शिक्षा देण्यात येत होती. तर चला आपण बघूया टकमक कडा. चल.
टकमक टोक हे दोन हजार सहाशे फूट खोल आहे. असं म्हटलं जातं की जे स्वराज्याचे गद्दार होते त्यांना एका पोत्यात घालून त्या घट्ट बांधून त्या कड्यावरनं खाली फेकण्यात येत असे, लोटण्यात येत असे.
तर मित्रांनो, काही कारणांमुळे आपण हिरकणी बुरुज बघू शकलो नाही, कारण की आपल्याकडे वेळ कमी होता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचे धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इंडिया देश आणि पुन्हा जय शिवराय.